चोपडा लगा आता अंग टाकून देऊ राहिला. असं पडत होतं म्हणे, मी मी असं पडलो असं सांगू राहिला. मी म्हणलं होते का तुला उडी मार म्हणून? असा रडू राहिला, रडू राहिला. मी काही देणार नाही तुला. तू राहिला कोण नाही माझ्याजवळ पहिले सांग, सांग तू त्याला किती चोपडेपणा करतो ते आणि तू. मी द्यायला रिकामी नाही कोणाला खायला, चहा ठेवायला कमी नाही, बिस्किट देणार नाही, पापडी द्यायची नाही, काहीच देणार नाही आपण कोणाला. आपल्याला काही गरज नाही ना, आपल्याकडे कोणा यायचं नाही ना, आपल्याला कोणाला बोलायचं बी नाही. आपण रुशेले नाही. मला दुसरं पोरगं आणायचं आता. नाही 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 नाही, मला दुसरं पोरगं आणायचंय. <laughs> मला दुसरं पोरगं आणायचंय आता. मला नाही नाही, मला पोरगच नाही आता.
नाही ते बिस्किट गिस्किट असेल ते एखादं.
माझ्याजवळ बिस्किट नाही. तुमच्या पोराला तुम्ही दुकानातून आणा. आपण मन नाही द्यायला कमी कोणाला. आणि नाही नाही, आपण देणारच नाही कोणाला, आपण देत नसतो.
मम्मम प्यायचं का दादा?
काय नका दादा द्या म्हणून कोणाला मन नाही द्यायचं. आपल्याला पोरग नाही, आपण दुसरं पोरग आणू. हा गुर नाही गिर नाही, काही घेणं देणं नाही. तू किती लांब काढत काही घेणं देणं नाही. तो नाना तू <laughs>
मम्मम प्यायचं का?
काय नका देऊ त्याला ममगी. आपल्याजवळ राहत नाही तो, त्याच्या पप्पा संग पळतो. काही घेणं देणं नाही. हा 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 देऊ नका त्याला मम, देऊ नका, द्यायचं नाही त्याला मग, देऊ नका. पिऊन आला असेल ते मळ्यातून मळ्यातून मग. हा काय नाही द्यायचं.
हा चालला मग इकडे चालला.
हा काय नाही द्यायचं त्याला, काय नाही द्यायचं, देऊ नका, देऊ नका त्याला, देऊ नका.
मळ्यात पाणी नव्हतं का?
नाही ना, माझ्या पाणी नव्हतं ना, आटलं होतं सगळं,
हा पाणी पिलं नव्हतं काय तू आज?
आटलं होतं, आटलं होतं. नाही ना.
हा र मोबाईलवर आणू आलं ते.
हा काय हाव माझ्यासारखंच आहे.
ते म्हणतात शूटिंग नाही काढायची माई. ती कॅलन काढ खाली आता ती जारचा बाटला. काय आता नाही लागत तुला काही का नाही?
नाही नाही, आता काही लागत नाही त्याला. आता देऊ बी नका आणि त्याला काही लागत बी नाही. आणि आपण काय हा काही द्यायचं नाही त्याला, द्यायचं नाही त्याला काही आता खायला गियायला.
पडन जाते ते जारचा बाटला खाली.
आता माझ्यातून खाऊन येईल सगळं फळं फुळं. हा मी नाही काम द्यायला, मला काही गरज नाही. हा मी रिकामी नाही द्यायला. ठेका घेतला काय बेटा? माझ्याजवळ राहत नाही काही नाही. हा राग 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 पाहिलं का राग?
हा जायचं ना.
जा तुम्ही, हो, निघा बरं, निघा, उठा. वा.
अय दाद्या हो. ताटात
मला नाही हसायचं, आपल्याला हसायचं नाही कोणा. आपण कोणाला बोलत नाही, आपली कट्टी वय नाही, आपण कोणाला बोलत नाही, आपलं कोणाचं पोरग नाही, काही नाही. आम्हाला आता दुसरं पोरग आणायचंय नवीन, आम्ही त्याच पोराला घेऊ, त्याच पोराचा लाड करू, त्या पोराला खायला देऊ आम्ही.
दाद्या मला दे, चाल.
आम्ही काय कोणा पोराला काही द्यायला रिकामी नाहीये, आम्हाला काही गरज नाही. आमचं पोरग गावाला जायला, आम्ही नवीन पोरग घेऊन येऊ आता. ते आलं की त्याला फोन लावू आम्ही आणि घेऊन येऊ त्याला. आ, या पोराशी काही घेणं देणं नाही आम्हाला आता. या आता कशाला भीतीवर अंग टाकून द्यायचं, लगा हात नाही लावू द्यायचा. आपण बोलतच नाही कोणाला, आपल्याला पोरगच नाही, आपण ओळखतच नाही कोणाला. मी नाही ओळखत कोणाला. तू कोण आहे? कोण आहे तू? तू आहे कोण नेमका? हा, मी काय देऊ? मी काय देऊ तुला? माझ्याकडे कुठं काय? मी काय आणून ठेवलं का काय? मग स्वप्न पडत का तू येणार आहे म्हणून? तू त्या पप्पा संग गेला होता ना? तू पप्पा संग गेला होता ना त्या? मग जा ना त्या पप्पा संग तू जा. आपण देत नाही कोणाला काही, आपण देत नसतो कोणाला काही. आलं राहिलं मला कळलं ना का तुझ्याशिवाय का मला? हा तुला कमतच आहे पप्पा जवळ, मला कमत नाही ना तुझ्याशिवाय. तू नाही आला कोण नाही माझ्या जवळ. तुम्हाला म्हणे किलो काढ नको मला. पापडी खातो, बिस्किट खातो. हा बाळा, पापडी खातो, बिस्किट खातो. हे तुला लाज नाही वाटली? हा बापा संग जायला? हा तुला पापडी देऊ राहिले तर लोळू राहिला. हम्म, ए, ए, ए. हळून ना. खाली सांडू नको हा. बरं का? खाली नाही सांडू.
चाल दाद्या मागडे आण.
जा पप्पाकडे जा, नानाकडे घेऊन जाई. आता भेटलं असतं गौरी, घेत भेटलं असतं होतं का गौरी पापडी होती?
चाल. नरम झाली ती पापडी आता.
हम्म, ती बाहेर होती, बाहेर होती, ती बाहेर होती ना. काय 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 हे डब्बा हा घासायचा आहे ना,
हा ढिंचाक टिचाक ढिंचाक टिचाक.
दे ते म्हणून म्हणाला दे. चल जा निघा तुम्ही त्यांच्या डिच्या. साबुदाणा नाही म्हणतात नाही नाटक. तिथे काय एवढा केला असेल का साबुदाणा?
दम्माना खाय.
घरी कोण नाही राहिला तू? हा, इकडे बाय दादा. हा, लय नाटकं चालले तू इथं.
हम्म. चला जा तुम्ही लवकर. नाही तुला जोडा द्यायचंय का? तू खाऊ घालणार आहे स्वयंपाक करून? जाऊ नको म्हणतोय. चल निघाव तुम्ही, जा.
पडत ती.
नाटक्या आता पाहिला कसं चुंबून बसला. आता म्हणतो ते पा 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 असं करत होतो मी, खरंच असंच करत होता तो. लोक हं, लगे शाना.
हातच लावून देईन नाही लगे तुला.
हम्म हात काय रडू लागला, खाली लांब टाकून देऊ लागला, पडलो असं लगे धक्के देत होता. लगे लांब त्या तिकडे कोपऱ्यात बसला लगे, जसं काही मोठं पोरग आहे.
का रे दादा?
मग
हा.
मागाशी नाही दिसले का असं लाड घालायला? मागाशी तर हात बी लावू देत नव्हता. पा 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 आता कसं चोपडेपणा करू, आता आता पा कसं मारायला <laughs> तोंडारापणा करतो तो, दोन्ही पार्ट्या सांभाळतो. त्याला माहिती आहे संध्याकाळची पार्टी, खाय प्यायला खाऊ घालायला आणि बाप दिवसभर सांभाळायला.